नमस्कार, आज आपण आलोय इचलकरंजी या ठिकाणी. आपले जवळचेच मित्र <clears throat> Swapnil Sule, ज्याने पुगनूर जातीची गाय म्हणजे जे जवळजवळ महाराष्ट्रात आता एक चार ते पाच गायी अशा म्हणजे आहेत, त्यातली ही चार नंबरची एक कालवड आपल्याला बघायला मिळते. त्यांची माहिती आपण घेऊया. त्यांना देखील गायीचा खूप छंद आहे. अशा छंदानं तिने वेळेत वेळ काढून ह्या गायीची जोपासना केली आहे. अतिशय बिझी शेड्यूल आहे त्यांचे, स्वतःच भरपूर असं हातमाग वगैरे असल्यामुळे त्यांना वेळ नाही, तरी पण त्या वेळेत त्यांनी आपला नाद जोपासला आहे. जवळजवळ अं, चांगल्या प्रतीचं खाद्य आणि चांगली जोपासना काय असते याचं जिवंत उदाहरण म्हणजे त्या गायीकडे बघितल्यानंतर आपल्याला सम- दिस- निदर्शनास येईल. तर चला आपण त्या गायीपाशी जाऊया आता. छोटी राधा, हिचं नाव राधा आहे आणि हिचा जन्म आंध्रात झालाय. आंध्रातनं ही गाय आपल्याकडे आलेली आहे. सर्वसाधारण स्वप्नीलने मला वाटते काहीतरी अडीच का तीन महिन्याची असताना तिला आणलं इकडं आणि त्याच्यापासून तिची ही आता जवळजवळ अं, नऊ महिने पूर्ण होऊन दहावा महिना चालू आहे ह्या गाईला. तर अं, ह्या गाईची थोडी माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नाव
अ, माझं नाव प्रवीण सुळे, इचलकरंजीतून मी राहतोय आणि एक अ, दुर्मिळ होत चाललेली प्रजाती म्हणून आम्ही पुंगनूरचा आपल्या इथल्या लोकांना नवीन एक काहीतरी म्हणजे छंद जोपासण्यासाठी पुंगनूरची गाय आणली आणि आज जवळजवळ गुढीपाडव्यापासून आता जवळजवळ आमच्या घरामध्ये सात महिने झाले ही गाय आहे. आणि याचं जर वैशिष्ट्य बघायचं झालं तर याची उंची साधारणतः पूर्ण वाढ झालेल्या गायची कमरेच्या आसपास म्हणजे एक चौतीस ते छत्तीस इंचाच्या आसपास याची उंची असते. शरीर काठी, पाय मजबूत, आखूड पाय, अं, लांब शरीर आणि रुंद माथा असतोय. शेपूट साधारणतः आता हिची अजून थोडी कमी आहे, पण पूर्ण वाढ झालेल्या गायची जर शेपूट तुम्ही बघितला तर अं, जमिनीला खाली टेकते आणि शिंगे पण असे काही जास्त मोठे नसतात. अं, साधारण एक दोन तीन इंचाच्या आसपास हिच्या शिंगांची लांबी वाहते. <clears throat> असं हिची शरीर रचना आहे. आणि दूध जर बघायला गेलं तर हिचं दूध म्हणजे मात्रा जरी कमी असेल तरी पण इतर गायींच्या तुलनेत हिचं दुधाची फॅट पर्सेंटेज ही आठ फॅट ते नऊ फॅट पर्यंत जाते. आणि हिचं जर चाऱ्याचं व्यवस्थापन बघितलं तर हिरवा चारा, वळी कडबा कुट्टी, भाताचं पिंजर, परत मक्याचं सायलेज, भरडा आणि
त्याचं प्रमाण किती आहे ते सांगा.
प्रमाण आता साधारण हिला बघायला गेलं तरी हिरवा चारा रोज एक पाच ते सात किलो लागतोय, वा सुका चारा एक दोन किलो आणि रोज एक भरडा अर्धा किलो.
सर्वसाधारण तुम्ही ह्या गाईला किती किती ह्याला म्हणजे खरेदी करून आणल्या?
आता हिची किंमत जर तशी बघायला गेली तर लाखोमध्ये किंमत जाते. याच्या क्वालिटीच्या वरती याच्या किमती ठरतात. म्हणजे जी ओरिजिनल ब्लड लाईन, त्याचे आई वडिलांची वंशावळ, याच्यावरती तिची किंमत. साधारण पुंगनूर गाय जर बघायला गेली तर पन्नास हजार पासून अडीच लाखापर्यंत यांच्या किमती ठरतात.
तर सर्वसाधारण दहा महिन्याची कालवड आहे बघा. दहा महिन्याची कालवड अशी आणली आहे की आईचं दूध देखील चांगलं आहे आणि हिच्या बाबाला देखील दूध म्हणजे हे केल्यानंतर चांगलंच आहे. ज्या कालवडी बहिणी वगैरेच्या विकलेल्या आहेत, सेल झाल्यात त्यावेळेला, त्यांना देखील दूध चांगलं आहे. तर चांगल्या वंशावळीची, चांगल्या दुधाची आणि कमी जागेत आपण त्यांच्या गोट्याचं देखील शूटिंग घेणार आहे आणि गोटा देखील बघणार आहे की बाबा किती जागेत ही बसते. मग शहरी भागात जर आपण करणार असाल तर शहरी भागासाठी अतिशय उत्कृष्ट असं हे छोटस बच्चे म्हणून पाहू शकतोय आपण. याची उंची देखील याच्यापेक्षा थोडे एक मला वाटतं दोन तीन इंच वाढेल आणखी परत.
आता साधारण ही तीस इंच, आता जर हिची उंची बघितला दहा महिने हिला पूर्ण व्हायचे आहेत, आता तीस इंचाच्या आसपास हिची उंची आहे. जवळजवळ अजून एक चार ते पाच इंच हिची उंची वाढू शकते. हिच्या आईच्या तुलनेत जर बघितलं, आई हिची चौतीस इंच उंचीची आहे, तिच्या तुलनेत बघितलं तर अजून एक चार पाच इंच हिची उंची वाढू शकते, याच्या पुढे नाही जाणार.
हिच्या आईचा फोटो देखील आपण आता म्हणजे व्हिडिओच्या शेवटच्या ब्लॉकमध्ये टाकूया. तिच्या आईचा फोटो देखील आपल्याकडे आहे. सर्वसाधारण वडिलाचा जर फोटो आपल्याला जर मिळाला, उपलब्ध झाला तर तो देखील आपण व्हिडिओमध्ये म्हणजे टाकू शकतोय. तर अतिशय सुंदर आणि देखणी गाय म्हणून पुंगनूर जातीची गाय अतिशय दुर्मिळ चाललेली म्हणजे होत चाललेली गाय आहे बघा. आणि मालकापाशी गाय कशी राहते याचं जिवंत उदाहरण बघा की किती शांत स्वभावाची आणि गोंडस अशी गाय आहे. त्यांना आपण <clears throat> Nagraj cattle foods चे खाद्य जे आहे ते वापरण्यासाठी थोडं दहा किलो त्यांना दिलं आणि त्या खाद्याचा देखील रिझल्ट चांगला या ठिकाणी आलाय. गायीची लव बघा, सर्वसाधारण लव देखील निघाली आता बऱ्यापैकी आणि तब्येत देखील चांगली राहिल्या. त्या खाद्याचा इफेक्ट बऱ्यापैकी चांगला दिसायला आला गायीच्या बाकीच्या ह्याच्यावर जर बघितलं तर. आणि फाउंडेशन वगैरे विचार केला तर तशी चौका बिवकानं काही चांगली झाली. आणली ती खूपच लहान होती, आणलेल्या देखील त्याचा देखील फोटो आपल्याकडे आहे, तो देखील आपण तुमच्याशी शेअर करणार आहे ब्लॉगमध्ये. तर आता आपण तिचा गोटा, तिची बांधण्याची व्यवस्था हे तिथे जाऊन आपण बघूया. हा त्यांच्या गाईचा गोटा आहे. हा गोटा वाढतोय का बघा अगोदर. चला जाऊया आपण आत.
स्वच्छता चांगल्या प्रकारे केली आहे, स्वच्छता आहे म्हणजे इथलं बसण्यासाठी मॅट ठेवलंय. आणखी खायला चारा हा असा ठेवला जातोय आणि प्यायला लगेच पाणी.
हे रोजच्या रोज
हे रोजच्या रोज सगळं क्लीन केलं जाते, रोजच्या रोज सगळं स्वच्छता केली जाते याची. आणि अगदी थंडीचं वातावरण जर असेल तर हा बल शंभरचा आहे, त्या बलची हीट तिला थोडी दिली जाते. थोडक्यात काय, आधुनिकतेला भरपूर जोर दिला या ठिकाणी. आता आपण फॅनची देखील व्यवस्था करणार आहे तिला. सर्वसाधारण फॅन लावा लागणार आहे, कारण उंची पत्र्याची कमी असल्यामुळे फॅन लावा लागणार. एकंदरीत बघतोय तर गोठा इतका स्वच्छ आहे आणि मुबलक, म्हणजे छोट्या गाईच्या मानानं मोठा गोठा केला आहे. त्यात आपल्या गायी जवळजवळ तीन चार बसतील, ती एकटीच फिरत असत्या, जेणेकरून हिला एखाद्या वेळा जर नाही सोडायला जमलं तर इथल्या ती फिरू शकत्या.
म्हणजे इथं कधीच तिला बांधत नाही, कायम असं रिकामं सोडलेलं असतं.
सर्वसाधारण जास्त करून ती रिकामी सोडतात या ठिकाणी.
अं, जास्त करून कामाच्या निमित्त आम्ही बाहेर असल्यामुळे तिला जास्त फिरवण्यासाठी आम्ही तरी पण रोज फिरवत असतोय संध्याकाळी एक तासभर. पण कसं आहे, तिला जेवढा मुक्त संचार ठेवला जाईल तेवढं ती व्यवस्थित तिची वाढ होईल, यासाठी आम्ही तिला कधीच बांधून ठेवत नाही. आतमध्ये मुबलक जागा आहे, त्यामध्ये ती निवांत फिरत असते आतमध्ये. आणि तिची चाऱ्याची आणि पाण्याची व्यवस्था रोज केलेली आहे तिथं. रोजच्या रोज ती तिचे ट्रे वगैरे साफ करून रोजच्या रोज नवीन पाणी भरून ठेवलं जाते. आणि हिचे एक वैशिष्ट्य आता तुमच्या समोर उदाहरण म्हणजे आता दाखवायचं झालं तर ही आता बांधलेली आहे, त्यामुळे इथं मॅटवर तिनं शेण टाकलंय. नाहीतर ही कधीच आजपर्यंत आणल्यापासून सहा ते सात महिन्यात तिने मॅटवर कधी शेण टाकलं नाही. ती त्या बाजूला जाणार, गोमूत्र पण तिथं पाणी जायची जी वाट आहे तिथं गोमूत्र टाकणार आणि शेण पण तिथं साईडलाच टाकणार. एवढी स्वच्छता ती स्वतःची पण ठेवते. म्हणजे आम्ही तिला काही शिकवलेलं नाही, पण हे जातीवंत जनावर काय असतंय हे एक त्याचं उदाहरण आहे.
वेळात वेळ काढून तिने आपल्याला मुलाखत दिल्या आणि सईचा देखील सगळा आपण व्हिडिओ केला. आपण त्यांचे आभार मानूया या ठिकाणी आणि थांबतो. नमस्कार, जय गोमाता.